पाच हजार कोटीची प्रॉपर्टी असणाऱ्याला सुद्धा साडेतीन फुटातच जावं लागतंय आणि आमचं गरीब रोज हातावर पोट आहे त्याला सुद्धा साडेतीन फुटातच घाल आका तुला एवढं कमवायची का गरज काय होती रे आणि एवढं करू आमचं लेकरू मारलं का तू कशासाठी मारलं ज्या पद्धतीने मारलं व्हिडिओ शूटिंग काढली पाणी मागितलं तर दुसरंच काहीतरी तोंडात टाकलं हे <गला> इतकं बेकार पद्धतीने तुम्ही मारलंय तितक्याच बेकार पद्धतीने जल्ला ज्या वेळेस तुम्हाला फाशी देईल त्यावेळेसचा तुमचा चेहरा आम्हाला बघायचा हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो आम्हाला चेहरा बघायचा आहे तुमचा फाशी गेलेल्याचा आणि प्रतिमोर्चे मोर्चा काढणारा नो कशाचा मोर्चा काढताय याचा तरी भान ठेवा रे कशासाठी मोर्चा काढताय कोणासाठी मोर्चा काढताय कोणासाठी निवेदना देताय याचं भान ठेवा कदाचित उद्या तुमच्यावर ही पाळी आलो दुसरं काय म्हणन त्याचं का आणि अरे बाजू घ्यायची वरच्या काढा तुमच्या नेत्याबद्दल बोला पण संतोष देशमुखच्या पत्नीच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाहीत संतोषच्या मुलीच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाहीत त्याच्या भावाच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाहीत त्याच्या मुलाच्या डोळ्यातले पाणी का दिसत नाही त्याच्या भाऊजाईच्या डोळ्यातलं पाणी का दिसत नाही करोना मुंडे असोत किंवा डॉक्टर देशमुख असोत डॉक्टर देशमुखांचा पक्ष कोणता आहे मला माहिती नाही परंतु त्यांच्यावरती खोट्या अट्रॉसिटीज दाखल करायच्या दुसरीच काहीतरी तीनशे छोपनची फिर्याद द्यायची आणि त्यांचं चारित्र्य हनन करायचं हे सुद्धा करुणा मुंडेच्या गाडीमध्ये बुरखा घालून आलेली एक महिला ती महिला नाही पोलिस आहे पोलीस आणि त्या पोलिसाचं नाव आहे संजय सानफ आणि त्याला आणखी दोन जोडीला आहे त्यांच्यावरती कारण हे लोक रिमूव्ह फ्रॉम सर्व्हे झाले पाहिजे करुणा मुंडे तुमच्याच सौभाग्यवती आहे ते वेगळं काय आणि मी तर जबाबदारीनं परत एकदा म्हणतो की त्या पहिल्या पत्नी आहे बरं पर का परत एकदा म्हणतो याचं उत्तर त्यांनी मला द्यावं मग मी त्यांना सांगेन त्याच्यानंतर इतर समाज बांधवातला कोणताही पदाधिकारी जर आका आणि त्यांच्या आकांनी कोणत्या पदावर नेमला तर त्यांनी फक्त सयाजीराव व्हायचं बाकी त्यांना काढीचाही अधिकार नाही फक्त आले का सयाजीराव आमच्याकडे एक निकाळजे आडनावाचे हे होते त्यांचं नाव सयाजीराव होतं त्यांना काय मनाची साहेजी राहून काळजे म्हणजे मी काय कोण्या कास्ट वरती किंवा याच्यावरती घेऊन जात नाही कृपया मला माफ करा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा पक्का पायिक असणारा मी व्यक्ती आहे बरं का त्यामुळं त्याच्यानंतर परळी शहरामधले पोलीस आका आणि वरिष्ठ आका यांच्या इशाऱ्यावर सगळं काही गोळा करायचं काम करतात सगळीकडेच याच्यामध्ये जुने नवीन थर्मल पॉवर स्टेशन असो सिमेंट फॅक्टरी असो जवळपास असणाऱ्या छोट्या मोठ्या कंपन्या या सगळ्यांकडनं हप्ता हे तिथं गेलाच पाहिजे अशा प्रकारची यांच्या हप्त्याला वैतागुण एक कोण का काय नावाची कंपनी कंपनी इकून निघून गेला कोरोमंडल कोरोमंडलचं सिमेंट येत असेल ना पैठणला तर ती कंपनी इकून त्यांनी नमस्ते लंडन केला आणि थेट त्याच्या राज्यात निघून गेला आता मी हे जे आरोप करतोय त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं आणि ते आता एक आका तर आत गेलेले आहेत दुसरे मोठे आका बाहेर आहे तर बाहेर असलेल्या आकांनी ह्या प्रश्नांचे उत्तरं द्यावेत असं माझं मत आहे त्याच्यानंतर या ठिकाणी पोलीस दलामधले कर्मचारी जर आका आणि त्याचा आका याचंच ऐकून काम करीत असतील तर मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करणारे मुख्यमंत्री महोदय टी व्ही चॅनलवरील सोनी चॅनल मधले सीआयडीतले पोलीस सावधान इंडियाच्या मालिकेतले कलाकार मला वाटतं यांचीच नियुक्ती परळीला करावी ओरिजिनल पोलिसांची नियुक्ती आई शपथ करू नये संत एकनाथाच्या या नगरीमध्ये मी बोलतोय ज्ञानेश्वराचा जिथे जन्म झाला त्या भूमीमध्ये मी बोलतोय ज्या माणसानं आम्हाला शांती शिकवली त्या ज्ञानेश्वराच्या भूमीमध्ये बोलतोय संत एकनाथाच्या भूमी शंभर टक्के मी लेखी पत्र देणारे मुख्यमंत्र्यांना सोनी चॅनल वरची सी आय डी आणि सावधान इंडियाच्या मालिकेतले कराखा म्हणजे बाकी कशाला बघ सदरक्षणाय सदरक्षण आहे सत्यमेव ऐवजी सत्यमेव जयते असं नाव तिथं टाकलं पाहिजे परळीला अशी एकंदरीत परिस्थिती आहे बरं हे जे छोटे आका आहेत यांना दोन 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 हजार बावीस ला ईडीची नोटीस आलेली आहे ईडीच्या नोटीसीचे तारीख सुद्धा मी काढून आणली एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली ती का नोटीस आली आणि आकानी माल बी काय कमी नाही जमावला राह <laughs> शिमरी पारगाव तालुका माजलगाव सुधाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या ना। पन्ना नावावर पन्नास एकर जमीन बरं का हे दत्ता इकडे बाबा हे गाबाळ सांभाळायला जाऊ नाही कुठं मौजे सेंद्रा सेंद्री तालुका बारसी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे तिथं सेंद्री बारशी तालुक्यामध्ये शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरोडे परत दहा बारा एकर जमीन आहे शिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन काहीतरी आहे यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे ज्योती मंगल जाधव हो दिघोळ दहा का पंधरा एकर जमीन आहे तर सात दोन चौदा हा म्हणजे पंधरा एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव दिघोळ तालुका जामखेड अशा पद्धतीच्या दुसरं असले सुशील पाटील बिल्डर आहे आणि वैशाली हॉटेल आहे ना पुण्याला गेल्यावर आपलं एफ सी रोड म्हणतो ना आपण जंगली महाराज रोडच्या नंतरच एफ सी महाराज एफ सी रोड एफ सी रोडला वैशाली हॉटेल एंड वैशाली हॉटेलच्या पलीकड सुनील सुशील पाटील बिल्डर आणि छाजेड त्याच्यात पार्टनरशिप आहे तिथं एक शॉप असं काढतायत सात शॉप आकानी बुक केलेत सात एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये आणि त्या शॉपचे नंबर सुद्धा मी आणलेत सहाशे एक सहाशे दोन सहाशे तीन सहाशे चार सहाशे पाच सहाशे सहा सहाशे सात आणि सहाशे आठवाय विष्णू चाटे ची बहीण सोनवणे यांच्या नावावर विष्णू चाटे यांचे मावज भाऊ या खटल्यातले संतोष देशमुखला मारणाऱ्या मधल्या आरोपी मधला एक आरोपी कोण विष्णू चाटे आणि आकांक्ष दुसरी पत्नी ह्या ज्या जाधव आहेत ना त्या त्यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत त्यांच्या नावावर तीन शॉप आहेत आणि वाल्मिक आका यांच्या नावावर चार म्हणजे सात सात पाच कोटीला म्हणल्यावर एक किती झालं सातापाचा पस्तीस पस्तीस कोटी आणि विष्णू चाट्याचा एक चाळीस कोटी चाळीस कोटीचे त्यांचे फ्लॅट एक शॉपची किंमत पाच कोटी रुपये आणि याच्यानंतर आकानी त्या बिल्डरला मी रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो म्हणलं हे बिल्डर, हो बिल्डर और क्या क्या दिया है हमारे आका म्हणले जरा बताते म्हणलं हमको चाय तो पिलाव बोले पिलाते म्हणलं हम को चायच पिते तो चायच पिलाव दुसरा काय मत पिलाव त्यांना विचारलं तेव्हा तो म्हणला टोटल टेरेस मागितला होता आकानी वरच संध्याकाळी चालणारं हॉटेल हो टेरेस पस्तीस कोटी रुपये तरी आमचा आका मानला होता पस्तीस देतो देऊन टाक पण तो छाजर आणि पाटील म्हणले आम्हाला नाही द्यायचं म्हणून वाचलं आकाच्या तावडीतून वाच अमिनोरा पार्क अँड्रोना टावर मगरपट्टा हडपसर इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये पंधरा कोटी आणि पंधरा कोटी रुपयाचे त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला आखा आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर ना ना आहे वाल्मिक अन्नाच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे ड्रायव्हर आणि ड्रायव्हरकडून भाड्याने राहायचे अॅग्रीमेंट सुद्धा करून घेतले आणि त्याची किंमत होती पंचाहत्तर कोटी रुपये ह्या दोन चौकशातच वाल्मिकांना शंभर कोटीच्या पुढे गेले म्हणजे ईडीच्या दरबारात गेले ईडीच्या दरबारात शंभर कोटीच्या पुढे गेलं की लगेच माणूस जातं अशी एकंदरीत माहिती ही माझ्याकडे आलेली सुदर्शन घुले आणि हे मंडळी नको मला झालं हा हे गोरखदळवी लाप्पा दळवी मावळ प्रांतामध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या प्रांतामध्ये आपले माणसं ठेवले होते मावळ प्रांतामध्ये हे आकांनी गोरख आणि लाप्पा दळवी हे हो बापले ठेवलेले आहेत कुठं काही ऐकायला सापडलं की द्याच म्हणते शिल्लक ठेवायचं नाही म्हणजे वे एखाद्या वेळेस अंबानींना सुद्धा मागे टाकतात काय का अशी कधी कधी माझ्या म्हणून कृष्णा शेंडगे हरिभाऊ इंगळे सुदर्शन घोले सोमा घोले चंद्रकांत ज्ञानेश्वर घोले ट्रॅक्टर चोरी करणारी टोळी ही ट्रॅक्टर चोरी करणारी याला संपूर्ण साथ ट्रॅक्टर चोरी करो चंदन चोरी करो किसको भी वाजो किसको भी मारो आका तुम्हारे साथ आका तुम्हारे साथ हे मानल्यावर कशाला घाबरते हे आणि हा उद्योग करून ठेवला त्यांनी मी नाही सांगत एकशे नऊ मूर्तदे सापडले एका वर्षात परळीमध्ये एकशे नऊ त्यातले फक्त पाचच रेकॉर्डवर आले एकशे नऊ पैकी पाच आले एकशे चार मृतदेहांची ओळख पटली नाही कशामुळे मेलेत याचा बी काही खातरजमा नाही काही काही जणांची तर हाडकं सापडल्यात निस्ती हाडकं एकशे नऊ मृतदेह जर एका वर्षामध्ये परत सापडत असतील पैठण मध्ये असं आहे का माझ्या असते तालुक्यात नाही पाथर्डीत येता येता मी चौकशी केली एकशे नऊ असते का पाच चार झालं घालतो हो। आम्हाला बोलते एकशे नऊ एकशे नऊ लापता मुडदे इथं सापडले अशी एकंदरीत परिस्थिती मग का हिम्मत होणार नाही संतोष देशमुखच्या अंगावर जायचं <coughs> गेले कुणासाठी गेले हे खंडणी वसूल करायला गेले त्याच्यामुळे आका हा शंभर टक्के तीनशे दोनशे आरोपी आहे आणि ह्या मधल्या कालावधीत आका आणि आकाचा आख्याचा आका जर फोन झाला असेल तर आकाचा आका, आका सुद्धा बी लाईन मी खडा राही सग शंभर टक्के लाईनमध्ये आला पाहिजे जरीन खान पट्टेवाला या व्यक्तीची पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये मारल्याच्या नंतर हत्या झाली चाळीस लाखात प्रकरण मिटवलंय एकदा हा आका तीनशे दोन मध्ये जाऊ द्या आकाच आकाच काहीतरी होऊ द्या मग बघा लोक कसे पुढे दाना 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 दना अरे संतोष देशमुखने तुमचं काहीच बिघडलं नव्हतं रे फक्त एक दलिताचं पोरग त्याच्या तोंडात मारली म्हणून माझ्या गावातल्या दलिताच्या लेकराच्या तोंडात का मारली म्हणून आडवं होऊन त्यांनी एक तोंडात मारले होते रे तुम्ही दुसऱ्या दिवशी केजाला बोलून त्याच्या शंभर तोंडात हाणायला पाहिजे होत्या शंभर तोंडाच्या हणवून सोडून द्यायला पाहिजे होता आमचा सरपंच गप्प बसला असता पण तुम्ही ज्या पद्धतीने मारला ज्या निर्घुणतेने मारलाय याच्यात तुम्हाला माफी नाही करता आली तर सगळ्यांना माझी विनंती ह्या कुटुंबाला तुम्हाला काय जे पैठणचे जे कोणी प्रमुख मंडळी असेल त्यांच्या वतीनं काय करता येईल ती मदत करा सोमनाथला सुद्धा करा सोमनाथ सुद्धा तिसऱ्या वर्षामध्ये शिकणारं लेकरं होतं त्यालाही मदत करा अरे शेवटी आपण एक कुणी उठतं म्हणतं हे समाजाचा मोर्चा ते समा अरे समाजाचे वगैरे मोर्चे नाही हे सगळ्या समाजाचे मोर्चे हे तर सगळे समाजाचे माणसं बसले म्हणून मला मुद्दे भटकायसाठी मनोज दादा या मुद्द्यावरून मुद्दे भटकावण्यासाठी कधी कलाकार आणले जातात मध्येच मी नाही बोलणार परंतु दीपक भाऊ केदार बोललेत असे काही लोक ज्यांच्या प्रिपेर मधलं चार्जिंग संपलं की लगेच चार्जिंग केलं की कोणीकडे बोलायला सुरू करतील असे प्रीपेड कार्ड रिचार्ज पुढारी या महाराष्ट्रामध्ये व्हायला ते काहीही बोलते आमच्याकडे फार माहिती डेला रेसॉर्ट लोणावळा इथं आठ आठ दिवस कोण कौन कोणाबरोबर मुक्कामाला होतं ह्याची सुद्धा माहिती माझ्याकडे सुरेल काय सांगायला लागले हा आणि म्हणून मला अधिकचं काही बोलायचं नाही अरे ज्या गुन्ह्यामध्ये अनिल पाटील अनिल भोसले पुण्याचा जेलमध्ये तो गुन्हा आमच्या परळीच्या लोकप्रतिनिधींनी तीनदा केला आहे म्हणजे तरी सुद्धा तो मात्र जेलमध्ये पाच वर्ष आणि आमचा लोकप्रतिनिधी मोकळा सुटतो मला त्याच्यावरती बोलायचं नाही परंतु हे आका इतने करोड लेके तो जाएगा का मी मुंकेशचे गाणं ऐकलं होतं जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहा कल खेल में हम हो ना हो गर्दिश में तारे रहेंगे सदा इतरी गाना ते लड़कपन खेले में खोया जवानी नींद भर सोया सहित का माल कमन का खुदा के पास तो ऐसा जाने का है साढ़े तीन फुट में साडे तीन फुटाच्या पेक्षा लय आहे म्हणून पन्नास फुटाचं मडर रचलेलं बघितलंय का कोणी नाही ना अरे पाच हजार कोटीची प्रॉपर्टी असणाऱ्याला सुद्धा साडेतीन फुटातच जावं लागतय आणि आमचं गरीब रोज हातावर पोट आहे त्याला सुद्धा साडेतीन फुटातच घाल आका तुला एवढं कमवायची का गरज काय होती रे आणि एवढं करून आमचं लेकरो मारलं का तू कशासाठी मारलं ज्या पद्धतीने मारले व्हिडिओ शूटिंग काढली पाणी मागितलं तर दुसरंच काहीतरी तोंडात टाकले हे इतकं बेकार पद्धतीने तुम्ही मारले तितक्याच बेकार पद्धतीने जल्ला ज्या वेळेस तुम्हाला फाशी देईल त्यावेळेस तुमचा चेहरा आम्हाला बघायचा हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो आम्हाला चेहरा बघायचा आहे तुमचा फाशी गेलेल्याचा आणि प्रति मोर्चा काढणारा नो कशाचा मोर्चा काढताय याचा तरी भान ठेवा रे कशासाठी मोर्चा काढताय कोणासाठी मोर्चा काढताय कोणासाठी निवेदन देताय याच भान ठेवा कदाचित उद्या तुमच्यावर ही पाळी आल्यावर दुसरं काय म्हणन त्याचं का आणि अरे बाजू घ्यायची मोर्चा काढा तुमच्या नेत्याबद्दल बोला पण संतोष देशमुखच्या पत्नीच्या डोळ्यातले आश्रो तुम्हाला का दिसत नाहीत संतोषच्या मुलीच्या डोळ्यातले असो तुम्हाला का दिसत नाहीत त्याच्या भावाच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाहीत त्याच्या मुलाच्या डोळ्यातले पाणी का दिसत नाही त्याच्या भाऊजाईच्या डोळ्यातलं पाणी का दिसत नाही म्हणून माझी विनंती की जनतेमध्ये आज जो हा राग आहे रोष आहे हा राग आणि रोष जोपर्यंत द्रौपदी मुर्मू मॅडम यांची दयाची याचिका फेटाळून लावत नाहीत तोपर्यंत हा जोश आणि जोर तुमच्या माझ्या सर्वात राहावा टिकावा अशा प्रकारची विनम्र विनंती या ठिकाणी करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराज